ज्या पद्धतीचे वक्तव्य बलात्कारग्रस्त मुलीबद्दल केले जात आहेत ते अत्यंत असंवेदनशील आहे. काहीतरी खळबळजनक बोलायचं याचा उद्देश ठेवून खोटी विधानं केली जात आहेत, दिशाभूल केली जात आहे. तपासामध्ये खरं तर हा अडथळा आहे, पोलिसांनी अशा लोकांवर कारवाई करायला पाहिजे, परंतु पोलीस त्यांच्या तपासामध्ये व्यस्त असल्यामुळे आम्ही व्हिक्टीमतर्फे आज अर्ज दाखल केलेला आहे आणि अशी विनंती केलेली आहे की जे अशा प्रकारे न्यूसन्स क्रिएटर आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना समज द्यावी, ऑर्डर एक काढावी की या केसच्या संबंधित जे लोक असतील त्यांनी जे प्रत्यक्ष कोर्टात झालेलं आहे त्याचं वृत्तांकन जरूर करावं. तो अधिकार मीडियाचा आहेच, मीडियाचा तो अधिकार आहे, फ्रीडम ऑफ प्रेस आहे, परंतु जे झालं नाही कोर्टामध्ये ते सांगणारे जे लोक आहेत त्यांना मीडियाने सुद्धा प्रसिद्धी देऊ नये, त्यांनी तशा पद्धतीने काही सांगू नये. दुसरं, काही राजकीय लोक जे आहेत ते अत्यंत बेताल अशी विधानं करत आहेत. आता खरं बेताल विधानं करणारे राजकारणी कोण आहेत असं आपण म्हटलं तर